सात नाही. हम्म. नऊ मध्ये महिला ओपन महिलाचा पुरुष म्हणून काढ.
प्रभाग क्रमांक दहा. दहा.
दहा.
प्रभाग क्रमांक सोळा.
प्रभाग क्रमांक सोळा.
प्रभाग क्रमांक दोन.
प्रभाग क्रमांक दोन. आतापर्यंत आपण पाच ओबीसी महिलांसाठी सोडत केली. आता शेवटची एक चिठ्ठी आपली बाकी राहील. अकरा पैकी सहा.
प्रभाग क्रमांक अठरा.
प्रभाग क्रमांक अठरा.
ओबीसी अजून येणार नाही का महिला? होय पत्रकार सर, आमदार ओपनच्या काढणार ना का महिला? ओपनच्या महिला काढणार ना?
कुठल्या?
महिलांची जागा ओपनच्या
हे काय आता पुरुष आणि महिला तेच ना.
चिठ्ठ्या
आता रा- राहिलेली जागा आहेत राहिलेली पाच जागा, ते सर्व महिला आणि पुरुष काही सर्व.
तेच करतो ना.
हां, त्यातले काय आता त्या ओपनमध्ये काय ते एक दोन जागा ठेवलेल्या महिलासाठी.
नाही नाही, आता जे ओपनचे प्रभाग राहिले
चार आले, अं, स- पाच.
पाच पाच मध्ये महिला आरक्षण त्यांना ती चिठ्ठ्या काढणार.
त्या त्या दोन तीन काय दोन तीन ठिकाणी. हम्म.
आणि सहा गेले, सहा.
आतापर्यंत आपण अनुसूचित जाती, जमाती आणि नामप्र अशा एकूण अनुसूचित जातीसाठी सात जागेपैकी चार महिला, एक अनुसूचित जमातीसाठी एकच जागा होती ती की महिलांसाठी आहे आणि नामप्रच्या अकरा जागापैकी सहा महिलांना सोडत असं आपण आतापर्यंत एस सी, एस टी आणि ओबीसीचं आरक्षण सोडत प्रक्रिया राबवली आहे. आता शेवटचा आपला विषय आहे खुला. खुलामध्ये आपण जेव्हा महिलांसाठी महिलांकडे वळतो तर नियम असा आहे की एखाद्या प्रभागासाठी महिलांसाठी राखून ठेवायच्या संख्या खालीलप्रमाणे आहे. जो प्रभाग हा दोन सदस्यीय असेल, दोन सदस्य सदस्यीय जोही प्रभाग असेल त्याच्या त्याच्यामधील एक जागा ही महिलांसाठी आरक्षित असेल. तर आतापर्यंत आपण जी काही सोडत घेतली तर त्यापैकी आपले जे काही आहे जसं की प्रभाग क्रमांक दोन महिलांसाठी गेला, मात्र प्रभाग क्रमांक एक जो आहे एक हा फक्त एस सी साठी रिझर्व्ह होता, म्हणजे एस सी सर्वसाधारण, तो महिलांसाठी नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधली जी दुसरी जागा आहे, कारण प्रत्येक प्रभागात एक महिला असेल, त्यामुळे इथे सर्वसाधारण महिला ही प्रभाग क्रमांक एक मध्ये असेल. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दोन जर बघितला, तिथे लिहा प्रभाग क्रमांक एक, एक मध्ये पहिला आपण अनुसूचित जाती लिहिलेलं आहे, त्याच्या खालची जी जागा आहे सर्वसाधारण महिला करा ब एकची जी
एक पाच मिनिटात दादा फोन करून.
अ ब लिहिलं नाही का? अ जात एक जागा लिहिली, दुसरी एका प्रभागामध्ये दोन जागा आहे, वीस प्रभाग आहे, तिथं लिहिलं नाही, ठीक आहे, त्याला खाली करा. एस सी चा वॉर्ड आपला हा पहिला अ जे आहे तो एस सी इथं लिहा ना, हा लिहा ना, मग ते लिहिण्यासाठीच आहे ना. इथं इथं करा, इथं केलं तरी चालेल. चार ल ला अ जाग्या आणि जो ब ची जागा असेल ती सर्वसाधारण महिला असेल, कारण इथे आपली महिला आली नव्हती, सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दोन बघितला आपण, तो ऑलरेडी नामप्रच्या महिलाला गेलेला आहे, त्यामुळे आता आपण इथं महिलांना देणार नाही, ती जागा सर्वसाधारण असेल फक्त, त्यामुळे जी ब आहे ती सर्वसाधारण. बोला हे रे
बरोबर.
मला कोणाला वाचायला
नाही नाही
ही जी दुसरी जागा आहे प्रभाग क्रमांक दोनची ती सर्वसाधारण असेल.
पुरुष
प्रभाग क्रमांक तीन ही यापूर्वी एस सी महिलाला आरक्षित झालेली आहे, त्यामुळे प्रभाग तीनची जी दुसरी जागा आहे ती सर्वसाधारण आहे.
पुरुष ओपनचा हम्म ओबीसी महिला महिला
प्रभाग क्रमांक चार ही ओबीसी महिलाला ऑलरेडी गेलेली आहे, त्यामुळे आपण इथं महिलांचा आरक्षणाचं काही हे म्हणत नाहीये. प्रभाग क्रमांक पाच पण हा ओबीसी सर्वसाधारण आहे, महिला नाहीये ती, त्यामुळे इथली जी ब ची जागा आहे ती सर्वसाधारण महिला असेल.
कुठली चारशे
प्रभाग क्रमांक सहा ओबीसी सर्वसाधारण होतं, त्यामुळे जी ब ची जागा आहे ती सर्वसाधारण महिला असेल. प्रभाग क्रमांक सात हा एस सी महिलाला आधीच गेलेला आहे, त्यामुळे जी ही ब ची जागा आहे ती सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक आठ ही एस सी महिला आधीच गेली होती, त्यामुळे ब ची जागा ही पण परत आपल्याला सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक नऊ ओबीसी महिला आरक्षित आहे, त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ ची ब ची जी जागा आहे ती सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा ही ओबीसी महिला आहे, त्यामुळे दहाची ब ची जागा ही सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक अकरा ही सर्वसाधारण होती, त्यामुळे ब ची जागा ही सर्वसाधारण महिला असेल. प्रभाग क्रमांक बारा आपण फक्त बाजूला काढून ठेवला होता, ओपनचा जो आपल्याला वॉर्ड आला होता, नाही तो अनुसूचित जातीचा होता. प्रभाग क्रमांक बारा ही अनुसूचित सॉरी एस टी महिला होती. बरोबर आहे, प्रभाग क्रमांक बारा, हा अनुसूचित बाराची पहिली जागा एस टी महिला होती, त्यामुळं बाराचे जे दुसरं असेल ते फक्त सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक तेरा हा ओबीसी सर्वसाधारण होता, त्यामुळं त्याची सर्वसाधारण महिला असेल.
प्रभाग क्रमांक चौदा एस सी महिला होतं, त्यामुळे चौदा ही सर्वसाधारण असेल. पहिले एस सी महिला आहे. हो, चौदा एस सी महिला होतं, त्यामुळे ब ची सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक पंधरा एस सी सर्वसाधारण होतं, त्यामुळे ब असेल सर्वसाधारण महिला. पंधरा ही यापूर्वी अ जासाठी आरक्षित आहे एस सी, आणि पंधरा ब ची जागा ही सर्वसाधारण महिला असेल. प्रभाग क्रमांक सोळा ही ओबीसी महिला यापूर्वी आरक्षित चिठ्ठी निघाली होती, त्यामुळे ही सर्वसाधारण असेल. प्रभाग क्रमांक सतरा ही सर्वसाधारण आधीच निघाली होती, त्यामुळं दुसरी सर्वसाधारण महिला आपल्याला इथे द्यावा लागेल.
दोनला सर्वसाधारण पुरुष झाला ना, ते पुरुष.
प्रभाग क्रमांक अठरा ओबीसी महिला गेलं होतं, त्यामुळे ब ही सर्वसाधारण असेल केवळ. आता प्रभाग क्रमांक एकोणीस, जिथं वॉर्ड आपला नियम असा आहे की जिथं त्रिसदस्यीय प्रभाग असेल तिथल्या दोन जागा ह्या महिलासाठी आरक्षित असतील. पण दोन महिला, प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन महिला, तर ऑलरेडी एकोणीस ला आपल्याला ओबीसी सर्वसाधारण निघलं होतं, त्यामुळे इथे जे काही महिला येणार आहेत त्या दोन्ही सर्वसाधारण महिला असतील.
हम्म. तीन जागा.
आणि वीस हा एस सी साठी आरक्षित होता सर्वसाधारण, त्यामुळे इथं वीस ची जागा ही सर्वसाधारण महिला असेल. अशा प्रकारे ही आपली संपूर्ण आरक्षण बदल सोडती सांगता झालेली आहे.
भावी नगरसेवकांना शुभेच्छा.
ज्यांनाही कोणाला आक्षेप.